Mauli Hitech Nursery रोपांचा हा प्लॉट आहे. एकदम बुडापासून सेटिंग आहे प्रत्येक रोपाला. एकदम क्वालिटीची रोपं आहेत आणि एकही झाड असं मोकळं नाही किंवा नराची संख्या भरपूर आहे किंवा नारळासारखं फळ आहे. सगळे एकदम कॅप्सूल टाईप सगळी फळं आहेत आणि बुडापासून सगळ्याला सेटिंग लागलेली आहे.
पंधरा नंबर पपईची.
झाडाची साईज बघा, फळाची क्वालिटी बघा, एक नंबर साईज घेतलेली झाडांनी. आणि ही जी झाड बघताय ही थोडं पाठीमागून झालेली सेटिंग आहे, त्याला थोडा प्रॉब्लेम असू शकतो. प्रत्येक कुठलंही झाड बघा, सगळ्या शेतकऱ्याला आपण अशीच क्वालिटी देत असतो, अशीच रोपं पुरवत असतो. Mauli Hitech Nursery म्हणलं की पंधरा नंबरच्या बाबतीत कोणी हात धरू शकत नाही आपला. तर एखादं झाड असू शकतं, पण प्रत्येक नव्वद टक्के नव्याण्णव टक्के रोपं तर आपले पूर्ण गच्च भरलेले आहेत. प्रत्येक झाडाला माल आहे. कुठलंच झाड असं खाली नाही किंवा नराची संख्या भरपूर आहे असं नाही. नराच्या रोपांना सुद्धा माल लागतो, आपल्या माल लागतो.